दुसरी व्यक्ती आहे म्हणजे सचिनजी पिळगावकर. अं, त्यांच्यासोबतचं तुझं बॉन्डिंग खूप वेगळं आहे, तर ते मला जाणून घ्यायला आवडेल की पहिली भेट त्यांच्यासोबतची किंवा हतकर्दी मालिका तू केली होतीस मला वाटतं त्यांची, आणि ती त्याच्यानंतर ते सगळं पुढचं मुल- सुरू झालं नातं तुमचं की काय?
होय होय अ, मला असं वाटतं की परत ह्याचं श्रेय अ, रीटा बादुरींना आहे.
आ.
अ, मी अमानत नावाचा एक शो करत होतो जो खूप गाजला.
हो.
त्याच्यात मी हिरोचा धाकटा भावाचा role, second lead, Sanjeev Bhattacharya त्यांचा कॅम्पस नावाचा एक शो होता, त्याच्यात मी काम.
Yes yes
माझ्याकडे काय झालं, देवाच्या कृपेने मी एकदा ज्याच्याबरोबर काम केलं त्यांनी मला वारंवार काम दिलं. जर तू आजही माझा पॅलेट पाहिलंस कामाचं तर मी खूप दिग्दर्शकांबरोबर काम नाही केलंय, पण एकेका दिग्दर्शकाबरोबर मी चार चार पाच पाच सिनेमे केलेत. सतीश बरोबर चार पाच गोष्टी केल्या आहेत, संजय बरोबर चार पाच गोष्टी केल्या आहेत, स्वप्नाबरोबर चार पाच गोष्टी केल्या आहेत. So I have I have constantly, my directors have repeated me, my producers have repeated me. So तसंच अं, म्हणजे कमिंग टू that, मी अमानत नावाचं सिरियल करत होतो आणि रीटाताई त्याच्यात होत्या. रीटाताई त्याच्यात अं, माझी आई करत होत्या, म्हणजे हिरोला, म्हणजे हिरो आणि त्याचा धाकटा भाऊ, त्यांची आई रीटाताई करत होत्या. आणि रीटाताईंबरोबर खूप चांगला रॅपो आणि खूप चांगलं एकदम खूप प्रेम, आईसारखंच प्रेम, माया करायच्या त्या. तेव्हा त्या हातकर्दी नावाची एक सिरियल करत होत्या सचिनजींकडे, जी आजी आजोबा आणि नातवांवरची सिरियल होती. दारासिंग आजोबा, अ, त्या आजी, महेश ठाकूर वडील, शिल्पा तुळसकर आई आणि ती दोन लहान मुलं. आणि नेमकं तेव्हा अ, आपण आता म्हणतो बघ जनरेशन गॅप, लीप घेतो, लीप वगैरे म्हणतो बघ टी व्हीला, तर तेव्हा नेमकं असं होत होतं की मुलं आता मोठी दाखवायची होती आणि टीनेजर्स दाखवायची होती. त्यामुळे एक नातू एक नात असं ते मोठे होत होते. आणि ती गोष्ट आहे ती आजी आजोबा आणि ती ते नातवंड आणि त्यांच्यामध्ये पिचलेले आईबाप अशी ती कॉमिक टेक होती. आणि आजोबा आणि नातू ही ॲक्च्युली त्याचा फ्लो होता. तर अ, रीटाताईंनी मला न सांगता सचिनजींना सांगितलं की आमच्या अमानतमध्ये जो सेकंड लीड करतो ना तो पोरगा सुपर्ब आहे. कोण आहे? तर अरे मराठीच मुलगा आहे, स्वप्नील जोशी. मग एकदा त्या मला म्हणलं की मी हतकर्दीचं शूटिंग करते, तुला सचिनजींना तुला भेटायचं आहे. मग मी आणि बाबा आम्ही हतकर्दीच्या शूटिंगला गेलो होतो. सचिनजी मला भेटले, माझ्याशी बोलले आणि तो रोल मला मिळाला. रीटाताईंमुळे मला हतकर्दी मिळाला. पण हतकर्दीच्या शूटिंगपासून सचिनजींनी माझं जे वागणं पाहिलं, जे ऐकलं, जे संस्कार, आई वडील, त्या सगळ्यात ते आणि मी इमोशनली जवळ आलो. मग सुप्रिया ताईंची ओळख झाली, मग सुप्रिया ताईंबरोबर बॉन्डिंग झालं, मग घरी येणं जाणं झालं. असं करत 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 मला असं वाटतं की ते अं, कुठली लाट लागून दगड तुटला हे सांगणं जसं कठीण आहे, तसं कुठल्या पॉईंटला सचिनजी आणि मी बाप आणि मुलगा झालो हे सांगणं थोडं डिफिकल्ट आहे. पण I think ते त्या प्रोसेसमध्ये झालं की त्यांना माझ्यात काहीतरी चांगलं दिसणं असणार, मला त्यांच्यात काय चांगलं दिसलं हे जगजाहीर आहे, कारण जगाला दिसतं त्यांच्यात चांगलं काय, पण त्यांना माझ्यात काहीतरी चांगलं दिसलं. त्यांना मी नेहमी असं म्हणतो की मला सचिनजी फादर फिगर वाटतात हे कौतुक नाही आहे. कौतुक हे आहे की त्यांना माझ्यात त्यांचा मुलगा दिसतो.
That I think is an achievement. So हो, पण हे that the bond is very very special.
मग श्रिया आणि सुप्रियाताईंसोबत तुझं नातं आत्ता किती स्ट्रॉंग म्हणजे आहे असेल, म्हणजे श्रियासोबतचे काही किस्से किंवा तिच्यासोबतचं तुझं?
खूप स्ट्रॉंग आहे. श्रेया आणि मी I think काय म्हणूया आपण त्याला, जे जे भाऊ आणि बहीण नातं असतं ते नातं.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही काय रोज बोलतो असं नाही, पण तिला काहीतरी ॲडवाईस हवा असेल तर ती आवर्जून एक ओपिनियन घेते, किंवा मला काहीतरी विचारायचं असलं तर मी, किंवा तिने एखादं चांगलं पुस्तक वाचलं.
हम्म.
आत्ता श्रेयाने मला एक बुक गिफ्ट केलं आहे, तिने एक पुस्तक वाचलं आणि तिला खूप आवडलं आणि मी नेमका घरी गेलो तर ती म्हणली की अरे मी एक पुस्तक वाचलंय, खूप तू वाचलंच पाहिजेस, पण तू विकत नको घेऊ, मी तुला देते. म्हणून श्रेयाने सो सुप्रियाताई पण परत म्हणजे मी ॲक्च्युली त्यांना ताई म्हणतो. आमचं awkward awkward in the sense बोलण्यातलं, कारण मी त्यांना म्हणताना ताई म्हणतो, पण ॲक्च्युली नातं हे आई मुलाचं आहे. सो त्या त्या पण खूप माया करतात, खूप प्रेम. सचिनजींची आई फॉर that matter, mummy, पप्पूताई असेल, या सगळ्यांचीच वन ऑन वन रॅपो.
हम्म.
आणि तो तो कामाचा रॅपो नाही आहे. म्हणजे आता मी नवरा माझा नवसाचा टू केला, त्याच्यात मी हिरो केला,
हम्म, हम्म.
पण अशी आशिकी नावाची फिल्म त्यांनी केली होती, त्याच्यात मी नव्हतोच. पण रॅपो डझंट चेंज, कारण आमचं रिलेशनशिप किंवा आमचं प्रेम हे कामाशी निगडीत नाही आहे, ते त्याच्या बियॉन्ड आहे. काम is a by product of that.
बरोबर. याच्यात तू नवरा माझा नवसाचा टू मध्ये जावई आहेस, त्यांचा मुलगा व्हायला आवडलं असतं का? म्हणजे तू बोललास का त्यांना हे का जावई के- केलं मला?
कारण कारण नवरा माझा नवसाचा वन मध्ये त्यांना मुलगी झाली आहे. सो गोष्ट पुढे जाताना ती मुलगीच मोठी होऊ शकते ना.
हम्म. हम्म, हम्म.
वन मध्ये मुलगी झाली आणि आता मुलगा मोठा झाला असं नाही होऊ शकत ना आपल्याकडे.
पण असं काही डिस्कशन झालं का तुझं आणि त्यांचं?
नाही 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 कारण परत ही जी गोष्ट आहे ती जावई आणि सासरा ह्यांची परत नोकझोक आहेच त्या गोष्टीत, कारण त्याला नकोय हाय व्हायला जावई, आणि कुठल्याही बापाला आपली मुलगी देणं एका दुसऱ्या पुरुषाला, तो विलनच आहे ना बापासाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जावई ह्या बापासाठी असणारा सगळ्यात मोठा विलन आहे. तो किती चांगला माणूस असेल, पण बापाला असं वाटतं की नाही नाही ह्याच्यासारखा घाणेरडा माणूसच नाही, हा बर्बाद करणार माझ्या मुलीला. ती जी भावना आहे ती खूप ती बापाच्या प्रेमाची भावना आहे. सो तो ती नोकझोक या फिल्ममध्ये पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे जावई झाल्यामुळे आम्हाला दोघांना खूप इंटरेस्टिंग काम करता आलं.
हम्म.
म्हणजे मी सरांबरोबर, मला असं वाटतं की सातपुतेमध्ये पण माझा सात भावांमधला एक रोल आहे.
हम्म.
मी टेक्निकली सरांबरोबर केलेली पहिली फुल लेंथ फिल्म आहे जी सरांनी बनवली.
ही.
आम्ही रणांगणमध्ये काम केलं दोघांनी, आम्ही हिरो आणि विलन केलाय, पण we were pitched opposite each other.
बरोबर. हम्म.
एकत्र काम केलेली पहिली फिल्म आहे.